नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
गणेश उत्सवानिमित्त घोरपडी फाट्यावरील हॉटेल आरोहीची धमाकेदार ऑफर. गणेश उत्सवाच्या मंगलमय मुहूर्तावर घोरपडी फाट्यावरील हॉटेल आरोही घेऊन आली आहेत खास खवय्यांसाठी गणेश उत्सव मेगा ऑफर. या ऑफरमध्ये खवय्यांना मिळणार आहे अनलिमिटेडमध्ये रोटी, राईस, पनीर भाजी, मिक्स व्हेज भाजी, दाल फ्राय, स्वीटमध्ये दुधातील शेवळेची खीर, दही वाटी, पापड, लोणचे, सर्व पदार्थ अनलिमिटेड मिळतील फक्त आणि फक्त 170 रुपयात. संबंधित ऑफर ही दिनांक 27 ऑगस्ट गणेश चतुर्थी ते 6 सप्टेंबर अनंत चतुर्थीपर्यंत मर्यादित राहील. त्वरा करा, एक वेळ अवश्य भेट द्या. हॉटेल आरोही, मिरज पंढरपूर रोडवर, घोरपडी फाटा. प्रोप्रायटर अनिल कोळेकर. संपर्क 9082592631.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.